एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमची पुन्हा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिमिती आणि क्षेत्रफळ हा घटक आजच्या तासिकेमध्ये अभ्यासत आहोत. परिमिती आणि क्षेत्रफळ हा घटक आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर मग पाहू आपण परिमिती म्हणजे काय. परिमिती म्हणजे काय, परिमिती कशाला म्हणायचं? रेषाखंडांनी बंदिस्त आकृतीच्या रेषाखंडांनी बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे परिमिती होय. पहा काय म्हणतंय, रेषाखंडांनी बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंची सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे परिमिती होय. आता काय म्हणतंय हे ते पाहू आपण. आता उदाहरणादाखल आता आपल्याला एक काय म्हणते, रेषाखंडांनी बंदिस्त आता ही आकृती आहे, ही बंदिस्त आहे का हो? नाही. पण याच आकृतीला जर हे आपण केलं तर ही आकृती कशी आहे? बंदिस्त आहे. हा त्रिकोण आहे, त्रिकोण ए बी सी, ही काय झाली? बंदिस्त. म्हणजे ही चहू बाजूनी सर्व बाजूनी काय बंद आहे आकृती, कुठं ओपन आहे का? जर हीच आकृती जर आपण अशी जर घेतली तर हिची परिमिती काढता येते का नाही? हे इथं काय आहे? ओपन आहे. मग ही जर अशी बंदिस्त केली तर हिची परिमिती आपल्याला काढता येते. आलं का लक्षात? मग हे त्रिकोण झाला, हे काय हे चौकोन असेल किंवा हा आयत असेल किंवा हा षटकोन असेल, ह्याची आपल्याला परिमिती काढता येते. किंवा एखादी आपल्याला पंचकोन दिलेला असेल, हा ह्याची आपल्याला हे बंदिस्त आकृती आहेत, हे काय आहेत? सर्व बंदिस्त आकृती आहेत, याची आपल्याला काय करता येते? परिमिती काढता येते. आलं का लक्षात? मग या ठिकाणी आपल्याला परिमिती कशा म्हणजे काढता येते, तर आपल्याला आपल्या अभ्यासक्रमाला कशा कशाची परिमिती आपल्याला प्रश्न परिमितीचे परिमितीवर प्रश्न येतात, तर आपल्याला त्रिकोणाची परिमिती, त्रिकोणाची परिमिती, आयताची परिमिती, चौरसाची परिमिती हे आपल्याला नवोदयाला एवढे येतात. पुन्हा आपल्याला स्कॉलरशिपला कधी कधी पंचकोन दिलेला असतो, कधी कधी षटकोन दिलेला असतात, त्याचे माप दिलेले असतात. हे पंचकोन आहे, ह्याचं माप असं दिलेलं असतं, हे चार आहे, हे समान आहे, हे समान आहे, ह्याचं हे दोन समान आहेत समजा, हे आणि हे समान आहे, मग ह्याची परिमिती काढा, म्हणजे हे पाच आहे म्हणजे हे बी काय झालं? पाच झालं. हे चार आहे म्हणजे हे काय झालं? चार झालं. मग सर्व बाजूची बेरीज म्हणजे पाच आणि पाच दहा आणि चार चौदा आणि चार अठरा आणि चार सोळा. आलं का लक्षात? असं आपल्याला इथं आकृती दिली असेल त्याचे माप. पण सहसा नवोदयला आपल्याला शाब्दिक उदाहरणं दिलेली असतात, आकृती कमी असते आणि त्याचे आपल्याला काय करा म्हणतात, नवोदयला बी एखाद्या वेळेस देऊ शकतात, तर परिमिती त्याची काढा म्हटली जाते. आलं का लक्षात? तर मग पहा, आपण या ठिकाणी आता आपल्याला हे ह्याचे सूत्र आहेत काय ते पाहू. त्रिकोणाची परिमिती, आता एक क्षेत्रफळ परिमिती आणि क्षेत्रफळ मधले आपण परिमिती पाहतो, बरोबर आहे. मग त्रिकोणाची परिमिती म्हणजे ती त्रिकोणाला किती बाजू असतात? तीन. तिन्ही बाजूची बेरीज.
त्रिकोणाच्या परिमितीचं सूत्र काय आहे? तिन्ही बाजूची बेरीज. आलं का लक्षात? तिन्ही बाजूची बेरीज. चला, हे आपण इथं बेरीज, इथे एक पंचकोन दिला होता, त्याची बेरीज सोळा येत नाही, मी सोळा म्हणला असेल, ते बावीस येते बेरीज तिची. चला, धन्यवाद वर्दे. त्यानंतर आपल्याला हा त्रिकोण आहे, ह्याची बाजू ही चार आहे, ही तीन आहे, पाच आहे. आता आपल्याला त्रिकोणाचे परिमिती म्हणजे तिन्ही बाजूची बेरीज म्हणजे चार अधिक तीन अधिक पाच काय होते? पाच आणि तीन आठ आणि चार बारा. हे माप ह्याचे जर आपल्याला सेंटीमीटरमध्ये दिले असेल तर हे परिमिती सुद्धा काय येते? सेंटीमीटरमध्येच येते. म्हणजे त्रिकोणाची परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज किंवा तिन्ही बाजूची तिन्ही बाजूच्या मापांची बेरीज, म्हणजेच त्याला आपण शॉर्टमध्ये काय लिहू? तिन्ही बाजूंची बेरीज. जे काही बाजू दिलेले आहेत त्यांची आपण बेरीज करायचं. आलं का लक्षात? मग त्यानंतर पुढं आपण पाहू आयताची परिमिती. आयताची परिमिती, आयताच्या परिमितीचं सूत्र काय आहे? दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. सोपं सूत्र आहे, दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. आता हा आयत आहे, आयताचं नेहमी काय? समोरासमोरील बाजू समान मापाच्या असतात. आता हे दोन रेषा, इथं दोन रेषा म्हणजे हे दोन बाजू काय येतात? त्याचा अर्थ होतो समान आयता. इकडे एक रेष, इकडे एक रेष म्हणजे हे, हे दोन बाजू समान आहेत. तर आपल्याला काय दिलं असतं प्रश्नामध्ये? आयताची लांबी दिलेली असते, ही लांबी बारा आणि त्याची रुंदी आहे आठ, तर मग त्याची परिमिती काढा. आता इथं तर दोनच गोष्टी दिल्यात आणि इथं तर चार बाजू आहेत, म्हणजे ही लांबी आहे, ही किती आहे लांबी? बारा सेंटीमीटर आहे.
रुंदी किती आहे? हे आठ सेंटीमीटर आहे. मग आता हे समोरासमोरच्या बाजू समान आहेत, म्हणजे ही बारा आहे म्हणजे ही किती झाली? बारा सेंटीमीटर. ही आठ आहे म्हणजे ही किती झाली? ही बी आठ सेंटीमीटर आहे. परिमिती म्हणजे थोडक्यामध्ये सर्व बाजूंची बेरीज. जर आपण हे सर्व बाजूंची बेरीज केली तर तेच येते ह्या सूत्रामध्ये ठेवून बी केलं तर बरोबर आहे. हे बारा आणि आठ वीस आणि हे बारा आणि आठ वीस, वीस आणि वीस चाळीस. मग आपल्याला सूत्र सोप्या पद्धतीने कसं केलेलं आहे? दोन कंसात, कारण